नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. ज्येष्ठ समाजसेवक अंकुश सोनावणे यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. गेली अनेक वर्ष ऐरोलीतील सेक्टर नंबर चार येथे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी धडपडणारे असे अंकुश सोनावणे, त्यांचा वाढदिवस त्यांचे चाहते व अंकुश सोनावणे मित्रमंडळाच्या वतीने दिवसभर विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून तो साजरा केला. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा नागरिकांचा प्रतिसाद लाभला. सायंकाळच्या वेळी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी अनेकांनी वाढदिवसाच्या निमित्ताने अंकुश सोनावणे यांना भरभरून शुभेच्छा दिल्या.
पक्ष वेगळा असला तरी दादाचे आणि आमचे कौटुंबिक संबंध हे लहानपणापासूनच होते. माझ्या वडिलांचे अत्यंत जवळचे मित्र ते होते, म्हणून पक्ष वेगळा असला तरी आम्ही कधी वेगळे नव्हतो. दादा, तुम्हाला वाढदिवसाचे लाख लाख शुभेच्छा. देव तुमचे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करू ही देवाचरणी प्रार्थना.
धन्यवाद साहिल चौगुले साहेब.
या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी नगरसेवक मनोज हळदणकर, संजू वाडे, आकाश मडवी, युवा नेतृत्व साहिल चौगुले, राम आशिष यादव, राजू पाटील, ॲडव्होकेट रवींद्र पाटील, माजी स्वीकृत नगरसेवक सुरेश बिलारे, माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे, माजी नगरसेविका नंदा काटे तसेच अन्य मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. ठाणे जिल्ह्याचे खासदार naresh mhaske यांनी वेळात वेळ काढून अंकुश सोनावणे यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. खासदार naresh mhaske यांनी प्रभागातील समस्या जाणून घेतल्या.
काढलेली त्यांच्या विरोधामध्ये कसं आम्ही पुढे जाणार? आपल्या सरकारकडेच ही आम्ही मागणी करू शकतो. त्यामुळे या सेक्टर चारच्या वतीनं मी मागणी करतोय आपल्याकडं की या दोन मंदिरावरती जो झालेला अन्याय तो आपण दूर करावा. कसा करायचा ते आपण आहात, सोनवणे परिवार आहे, आम्ही सगळे नागरिक तुमच्या सोबत आहोत. दुसरी समी दुसरा इथला मोठा प्रश्न आहे की लाईट आमची अजिबात या ठिकाणी वेळेवर राहत नाही.
त्या कालावधीमध्ये आपल्या कार्याची चुणूक त्यांनी त्यांनी सभागृहात सुद्धा दाखवून दिली. त्यांचा जो सन्मान आहे तो समस्त ठाणे नगरीचा सन्मान आहे आणि या सन्मानाला आपण खरेच पात्र आहात. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या वाढदिवसाच्या अनुषंगाने आपला सन्मान या ठिकाणी होतोय. शाल, श्रीफळ, बुके आणि विठ्ठू माऊलीची छानशी अशी प्रतिमा या त्या ठिकाणी खासदारांना दिली जाते आणि त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. आज आषाढी आषाढी एकादशी वारी या ठिकाणी संपन्न होते आणि चालू आहे. अशा निमित्तानं या ठिकाणी छानशी सुबकशी अशी विठू माऊलीची मूर्ती या ठिकाणी सन्मान म्हणून या ठिकाणी naresh mhaske साहेबांना दिली जाते.
या कार्यक्रमाचे अनेक ज्या काही
मी त्यांचा मनापासून कृतज्ञता व्यक्त करतोय, ज्यांनी सातत्यानं पाठपुरावा करून आमचे प्रश्न निश्चित स्वरूपात या ठिकाणी मार्गी लावले.
गोरगरिबांच्या प्रभागात कोणतीही समस्या असो, त्याला मात्र न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी केलं जात असं त्यांनी या प्रसंगी सांगितलं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aba, may birthday to you, may God bless you, may God.
Shri शाल गुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जात आहे. ठाणे लोकसभेचे आदरणीय खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के यांच्या हस्ते साक्षी दीपक गायकवाड यांना हा सत्कार होत आहे.
शिवसेनेत आल्यानंतरचा पहिला वाढदिवस वेगळं वाटतंय ना थोडंसं, आपुलकी वाटते की नाही? जीवा भावाची सर्व मंडळी भेटली की नाही? आणि खासदार कधी एवढ्या पंधरा दिवसात दो एक महिना दोनदा कधी आला नसेल कार्यक्रमाला. अर्थात सोनावणे फॅमिलीशी माझा फार पूर्वीपासूनचा संबंध आहे. आमचे सोनावणे सगळे टी एम टी मध्ये त्यांचे भाऊ, हा कुठे गेले ते, ही सर्व मंडळी, हा हे दोन बंधूचे सगळे ते सगळे सोनावणे बंधू आमच्या टी एम टी मधले आहेत.
यश विजय पवार. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, या गुणवंत विद्यार्थ्यांचा इथे सन्मान होत आहे. यश पवार, आयुष यादव, आयुष यादव, हर्षल खापरे. मी या ठिकाणी मनोजदादा हळदणकर यांना विनंती करतो की त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करावा. या बाजूला या, या बाजूला संजीव वाडे साहेबांच्या हस्ते तुमचा सन्मान होत आहे. दीपेश दुबे,
अरे एक एक जण, अरे ए झालं बाळा, चल.
सुप्रिया गुप्ता. मी जब्बार खान साहेब यांना विनंती करतो की त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करायचा आहे. अंचल पांडे. मी नंदा काटे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी अंचल पांडे यांचा सन्मान करायचा आहे. श्रेया पुंडेकर. मी आकाश मडवी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी श्रेया पुंडेकर चा सत्कार करायचा आहे. सिया मोरबले. मी रामाशीष यादव साहेबांना विनंती करतो की त्यांनी सिया मोरबले यांचा सन्मान करायचा आहे. ऋतुजा सुरते, ऋतुजा सुरते आले आली. मी बिलारे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी ऋतुजा सुरते यांचा बॅग व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करायचा आहे.
संस्कृती मिश्रा, संस्कृती मिश्रा. मी माने साहेब यांना विनंती करतो की त्यांनी काय ना संस्कृती मिश्रा यांचा सन्मान करायचा आहे. भक्ती आमरे.
मानतो. भोईर साहेब, या ठिकाणी अंकुश सोनवणे मित्रमंडळ आहे, गेल्या वीस वर्षापासून त्यांच्या वतीने हा वाढदिवस साजरा करीत असतो. आमच्या सर्व नागरिकांना माहिती आहे, परंतु आता मी नवीन पक्षात असल्यामुळे, इथं सर्व नवीन पिढी असल्यामुळे यांना देखील ती माहिती होणे थोडे गरजेचे आहे. मी एक मी असेल किंवा हेमांगी सोनवणे असेल, आम्ही दोघं एवढं नशीबवान आहोत तिथे की खरोखरच आम्हाला एक जीवाला जीव लावणारे, शब्दाला हो म्हणणारे, एका हाकेला हाक मार हाक देणारे सर्व कार्यकर्ते आम्हाला भेटलेत. कार्यकर्ते तर भेटलेलेच आहेत, परंतु हे जे आमचे नागरिक आहेत ना, हे देखील त्याच पद्धतीचे आहेत. त्यांनी आवाज आम्ही द्यायचा, त्यांनी यायचा, त्यांनी आवाज द्यायचा, आम्ही जायचं. त्यांच्या प्रेम, त्यांची शक्तीच आम्हाला इथपर्यंत घेऊन येते. म्हणून आजपर्यंत जो सेक्टरचा विकास झालेला आहे, त्यांची जी अडचणी होता, ह्या सर्वांच्या शक्तीमुळे हे प्रेम आहे. ह्या प्रेमामुळे आम्ही सर्व हे कार्य करू शकलो. आज या ठिकाणी सेक्टरमध्ये अनेक अडचणी असतील, अनेक काम करणार असेल, परंतु शिवसेनेचं ब्रीदवाक्य जरी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण जरी असलं तरी हे आमचं धोरण, मी असेल किंवा हेमंत आमचे कार्यकर्ते असतील, हे आमचं धोरण कधी राहिलंच नाही. या ठिकाणी मी कधी कोणाला राजकारण कधी करून दिलंच नाही, म्हणजे करून मी करून दिलं नाही किंवा राजकारण केलं देखील नाही. समोरची व्यक्ती किती माझ्या विरोधात असली का असली, माझ्या या लोकांना माहिती आहे की आम्हाला किती कोणी शिव्या दिली तरी आम्हाला कधी आम्हाला बोलत नाही. आणि काही दिवसानंतर तो जो रागवलेला व्यक्ती असतो तो नंतर आम्हाच्या ऑफिसमध्ये येतो, साहेब माफ करा, आम्ही तुम्हाला ओळखू शकलो नाही. कारण माणसं ओळखायला टाइम लागतो, पण जेव्हा एकदा ओळखलं का त्यांना माहिती आहे हा माणूस आपल्या कामाचा आहे, मग ती साथ सुटत नाही. आणि या सेक्टरमध्ये आम्ही थेंबे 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 तळे साचत आम्ही अशी माणसं जमा केलेली आहे.